नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की I T B P म्हणजे इंडो तिबेटियन पोलीस फोर्स. प्रत्येकाला ही फोर्स माहिती आहे मित्रांनो. आपल्या भारतामध्ये जी ही फोर्स आहे बऱ्यापैकी तिबेटियन एरियामध्ये कार्यरत आहे. म्हणजेच काय आपण म्हणू शकतो उत्तराखंड झालं, त्याच्यानंतर थोडक्यात म्हणजे हिमाचल प्रदेश आपण म्हणू शकतो किंवा इकडे आसाम ह्या साईडला थोडीफार कार्यरत आहे. महाराष्ट्रामध्ये जर म्हणलं तर महाराष्ट्रातील सर्वात जवळचं सेंटर म्हणलं तर बेळगाव आहे. तर अशा प्रकारे ही फोर्स आहे मित्रांनो. ह्या फोर्समध्ये ड्रायव्हर पदासाठी पाचशेपेक्षा जास्त वेकेन्सी आलेल्या आहेत. खूप चांगली अशी ही नोकरी आहे मित्रांनो आणि खूप चांगली अशी ही फोर्स आहे. कारण की आपण म्हणू शकतो की थोडक्यात रिझर्व्ह पोलीस जरी म्हणलं, तिबेटियन पोलीस फोर्स म्हणलं तरी रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजेच थोडक्यात एक फौजी म्हणण्याची संधी तुम्हाला इथे आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, किती वेकेन्सी आहेत, पात्रता काय आहे, शिक्षण किती लागणार आहे, याच्याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S G D अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल, नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला.
अशा प्रकारे मित्रांनो, हे नोटिफिकेशन तुम्ही इथे बघू शकता की in Indo Tibetan Border Police Force, Ministry of Home Affairs, Government of India यांच्याकडून हे नोटिफिकेशन आपल्यासमोर आलेलं आहे मित्रांनो. हे जे नोटिफिकेशन आहे मित्रांनो, ते जवळजवळ तुम्ही बघू शकता की ह्या ज्या वेकेन्सीज आहेत डिटेलमध्ये कशा प्रकारे वेकेन्सी आहेत, काय आहेत, त्याच्याबद्दल हे डिटेल नोटिफिकेशन आहे. बघूया मित्रांनो, recruitment of the post of a constable driver दोन हजार चोवीस यासाठी या वेकेन्सी आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे मित्रांनो, याचं online application are invited for eligible men Indian citizens including subject of Nepal and Bhutan. त्याच्यानंतर the filling of the vacancies of constable driver general central service group C non gazetted non ministerial and temporary basis likely to be permanent. I T B P pay scale level three pay matrix एकवीस हजार सात सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर, म्हणजे जवळजवळ सुरुवातीचं पेमेंट तुमचं तीस हजाराच्या आसपास आरामात जाणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये सेकंड बघूया काय आहे. तर detail vacancy per post based roster as under. याच्यामध्ये नेम ऑफ पोस्ट काय मित्रांनो, तर कॉन्स्टेबल ड्रायव्हर आहे. टोटल वेकेन्सी किती आहे आपल्या इथं, तर पाचशे पंचेचाळीस वेकेन्सी आहे. मेल कॅन्डिडेट फक्त इथं फॉर्म भरू शकतात, फिमेल कॅन्डिडेटसाठी इथं वेकेन्सी नाही आहे मित्रांनो. अनरिझर्वसाठी दोनशे नऊ, एस सीसाठी सत्याहत्तर, एस टीसाठी चाळीस, ओबीसीसाठी एकशे चौसष्ट, ई डब्ल्यू पंचावन्न अशा टोटल पाचशे पंचेचाळीस इथे वेकेन्सी आहेत का तर आहेत. तर याच्यामध्ये नेक्स्ट तुम्ही थोडे पुढे जाल तिथं आपल्याला नोट दिलेली आहे. ही नोट जी आहे याच्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे काय थोडक्यात त्यांनी सांगितलंय. तर हे जे ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे मित्रांनो, ते ऑनलाईन ॲप्लिकेशन किंवा बाकी जी माहिती ती H T T P S recruitment dot I T B police dot N I C dot in याच्यावर तुम्हाला डायरेक्टली मिळून जाईल. पुढे थोडं आपण जर गेलो मित्रांनो तर ॲप्लिकेशन फीबद्दल यांनी आपल्याला सांगितलं तर ॲप्लिकेशन फी जी आहे ती आपली शंभर रुपये इथे राहणार आहे मित्रांनो ऑनलाईन. आणि त्याच्यानंतर एक्झाम्टेड कोणाला ही फी आहे तर जे एस सी एस सी कास्टमध्ये म्हणजे शेड्यूल कास्टमध्ये आहेत, जे एस टी कास्टमध्ये आहेत त्यांचे एक्स सर्व्हिसमॅन त्यांच्या इथे यांनाही शंभर रुपये फी माफ राहणार आहे. आता मित्रांनो पुढे जाऊया, एलिजिबिलिटी कंडिशन्समध्ये आपण बघूया काय आहे. तर इथे नेम ऑफ पोस्ट आहे, एज लिमिट आहे आणि minimum educational and other essential qualification त्यांनी इथं सांगितलेलं आहे. तर कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी ही पोस्ट आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एज जे आहे ते आपलं एकवीस ते सत्तावीस असणं इथं गरजेचं आहे. नेक्स्ट तुम्ही दहावी पास असणं इथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडं जे आहे ते valid heavy vehicle driving licence, म्हणजे तुमच्याकडे हेवीचं लाय ड्रायव्हिंग लायसन्स असणं इथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथा पॉईंट जर आपण पाहिला तर तुम्हाला पूर्णपणे हा ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्याला हे भरायचं आहे. वेबसाईट तुमच्या पुढे दिसते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला ही वेबसाईट मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर तो आपण थोडे जर पुढे गेलो तर पुढे आपल्याला कशा प्रकारे आपली एक्झाम होणार आहे, काय होणार आहे असं याच्याबद्दल थोडक्यात इथे माहिती दिलेली आहे. ती माहिती पूर्णपणे डिटेल जाणून घेण्यासाठी सिंपल आपले जे हे ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, हे ॲप्लिकेशन आठ दहा दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे ते सहा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत. म्हणजे अजून डिटेल जेव्हा आपल्याकडे पी डी एफ येईल त्याच्यामध्ये आपलं रनिंग कसं असणार आहे, त्याच्यानंतर आपली चेस्ट हाईट किती लागणार आहे, परीक्षा कशी असणार आहे, याच्याबद्दल डिटेल नोटिफिकेशन येईलच. त्यावेळी तुम्ही डायरेक्टली हा फॉर्म भरू शकता आणि पुढे आपण I T B पीमध्ये ड्रायव्हरची नोकरी मिळवू शकता. यासाठी सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करायचे आहे आणि मित्रांनो हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांना शेअर करायचा आहे.
तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशी एका नव्या व्हिडिओसह, अशा एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.